जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कुर्मी समाजाच्या प्रगतीसाठी सातत्याने कार्यरत असलेले संजय गायकवाड यांची अखील भारतीय कुर्मी क्षेत्रीय महासभा महाराष्ट्र प्रदेश या संघटनेच्या नाशिक विभागीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री संजय पाटील, माननीय सचिव श्री उदय शेलार पाटील यांच्या स्वाक्षरीने दोन हजार चोवीस रोजी अधिकृतरित्या नियुक्तीपत्र देण्यात आलं. कुर्मी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक, निष्कलंक व निस्वार्थीपणे दिलेल्या योगदानाची दखल घेऊन ही नियुक्ती करण्यात आली असल्याने संस्थेच्या वतीने सांगण्यात आलंय. कुर्मी समाजाच्या बुद्धी कौशल्य व संघटन क्षमतेचा उपयोग करत सामाजिक व कार्याची मोलाची भूमिका बजावणाऱ्या गायकवाड यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांच्या कार्यकौशल्याचा समाजात निश्चित फायदा होईल असा विश्वास महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या निवडीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून नाशिक जिल्ह्यातील समाज बांधवांकडून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन व्यक्त होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी विजय पवार, नाशिक.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.